झेडपीची एक अशी शाळा, ना भिंती, ना फळा, ना बाक, तरीही जगातल्या टॉप टेन शाळांमध्ये तिचं नाव. कधी काळी ज्या शाळेत पालक आपल्या मुलांचं ॲडमिशन करत नव्हते, आज त्याच शाळेत विद्यार्थ्यांची भली मोठी वेटिंग लिस्ट असते. या शाळेच्या यशामागे एक शिक्षक आहे, ज्यानं शाळा आणि शिक्षक या शब्दांचा अर्थच बदलून टाकला. हा शिक्षक मुलांना पुस्तकी ज्ञानाबरोबर जगण्याचा दृष्टिकोन दाखवतो. हा शिक्षक मुलांना झोपेचीही सुट्टी देतो, कारण थकवा काय असतो हे त्याला चांगलंच माहिती आहे. हा शिक्षक विद्यार्थ्यांकडून चार कविता रटवून घेत नाही, तर दुःख वजा करून त्यांना समाधान शिकवतो. असं म्हणतात, खरा शिक्षक तोच असतो जो पुस्तकापेक्षा आयुष्य शिकवतो. आज गुरुपौर्णिमेनिमित्त अशाच एका शिक्षकाची गोष्ट जाणून घेण्यासाठी संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका.